सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
योगीराज सद्गुरू श्री संत गजानन महाराज यांच्या 146वा प्रगट दिन उत्सव विदर्भ पंढरी शेगाव नगरीत भला पहाटेपासून उत्साहात सुरू झाला. काल रात्रीपासून श्रीचे अहोरात्र दर्शन सुरू असून मंदिर 24 तास सुरू आहे. आजही भक्त प्रतिपालक असलेले दयाळू श्री संत गजानन महाराज हे राज्यभरातून आलेल्या सुमारे 3 लाखापेक्षा जास्त आपल्या भक्तांना रात्रभर दर्शन देणार आहेत. हळूहळू चला मुखाने गजानन बोलाच्या गजरात विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव शहरात राज्यातून तब्बल 850 दिंड्या दाखल झाल्या. संस्थांच्या नियमांची पूर्तता करणाऱ्या भजनी दिंड्यांना भजन साहित्याचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने श्रीच्या मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली असून संत जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. शांततेत व शिस्तीत दर्शनबारी सुरू होती. भक्तांची गर्दी पाहता गैरसोय होऊ नये व 3 मार्च रोजी श्रीचे मंदिर भाविकांसाठी रात्रभर खुले राहणार होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
मी नंदकिशोर विठ्ठलराव किनाके, मी पोटगव्हाण, जिल्हा यवतमाळचा आहे आणि सध्या अमरावतीला नोकरी करतो. मी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पूर्वी वारीत येत होतो आणि पायदळ वारीमध्ये येत असताना महाराजाचं महात्म्य इतकं सुंदर आहे, इतकं अगाध आहे, इतकं अप्रतिम आहे आणि इथली सुंदर जशी व्यवस्था आणि सुंदर असं हे मॅनेजमेंट आहे, इथलं नियोजन इतकं सुंदर आहे. असं संस्थान तुम्हाला इतरत्र कुठं दिसत नाही. अख्ख्या भारतात जरी तुम्ही फिरलेत तर इथलं सुंदर असं नियोजन आणि तुम्हाला कुठे मिळणार अशी महाराजांची ख्याती आहे आणि खूप सुंदर वाटतं इथं यायला. मी नेहमी नेहमी प्रार्थना करतो की नेहमी नेहमी मी इथे आलो पाहिजे इथे.
आज आपल्या विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा आज प्रगट दिन. आजच्याच दिवशी गजानन महाराज हे शेगाव नगरीमध्ये प्रगट झाले आणि आज त्यांची ख्याती आज संपूर्ण देशभर, राज्यभर त्या ठिकाणी गेलेली आहे. लाखोच्या संख्येनं आज भाविक या ठिकाणी येत आहे. अतिशय संस्थांमध्ये शिस्तीनं सगळ्या भाविकांचं दर्शन त्या ठिकाणी होत आहे आणि प्रत्येक दर्शनासाठी आलेला भक्त हा अतिशय समाधानानं या ठिकाणाहून त्या बाहेर निघत आहे. अशा आज गजानन महाराजांचे आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी आलेलो होतो. माझंसुद्धा दर्शन या ठिकाणी झालेलं आहे.